Rashmi Barve यांचं जात वैधता प्रमाणपत्र रद्द झाल्यानंतर नवनीत राणा पुन्हा एकदा चर्चेत आहेत. कारण राणा यांच्या जात वैधता प्रमाणपत्राचं प्रकरण सध्या सुप्रीम कोर्टामध्ये प्रलंबित आहे. पाहूयात या संदर्भातला हा खास रिपोर्ट.
रश्मी बर्वे यांचं जात वैधता प्रमाणपत्र रद्द. आता नवनीत राणांचं काय होणार? बच्चू कडूंनी उतरवला राणांविरोधात उमेदवार. amravati Lok Sabha मतदारसंघात भाजपकडून उमेदवारी जाहीर झाल्यानंतर नवनीत राणा यांचा मार्ग खडतर झालाय. राणा यांच्या विरोधात बच्चू कडूंनी आक्रमक भूमिका घेतली आहे. ब्रह्मदेवाला तरी नवनीत राणा विजयी होणार नाहीत असं म्हणत बच्चू कडू यांनी प्रहारचा उमेदवार रिंगणात उतरवलाय. amravati च्या दिनेश बूब यांनी ठाकरे गटाला रामराम करत बच्चू कडूंच्या प्रहार पक्षात प्रवेश केलाय. नवनीत राणा यांच्या विरोधात लढण्यासाठी दिनेश बूब प्रहारकडून मैदानात उतरणार आहेत.
भाजपच्याच कार्यकर्त्याला मारून नऊ टाके भाजपच्या कार्यकर्त्याचं पडले होते, रक्त बांबळ भाजपचा कार्यकर्ता झाला होता. आणि मग आता ब्रह्मदेव जरी आला तर ही जी नाराजी आहे भाजपामधल्या काही कार्यकर्त्यांची असेल, जनतेमधील असेल, इतर पक्षाची असेल, तर ब्रह्मदेव जरी आला तरी ही नाराजी दूर हटू शकणार नाही, नवनीत राणा निवडून येऊ शकणार नाही.
ज्या एन डी एचे घटक जे नेते आहे, आता त्या लीडर लीडरांचंही कर्तव्य आहे की आपल्याला जर पुढे महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त सीटची आवश्यकता जर आहे तर या लोकांना सगळे लोकांनी मोठे लीडरांनी समजून घेतलं पाहिजे. मी तर खूप नवीन आहे, मी फक्त काम करू शकते जनताची सेवेसाठी. पाच वर्ष नाही, तेरा बारा तेरा वर्षापासून अमरावतीकरांच्या सेवेमध्ये आहे. तर आहे जास्त जेवढेही मोठे लीडर आहे त्यांना त्यांच्या पार्टीचे लीडरांनी समजून घेतलं पाहिजे थोडीच.
एकीकडे कडू यांनी दंड थोपटले असतानाच नवनीत राणा यांच्यावर जात प्रमाणपत्राच्या अवैधतेची टांगती तलवार आहे. राणा यांचं जात प्रमाणपत्राच्या वैधतेचं प्रकरण सध्या सुप्रीम कोर्टात आहे. काँग्रेसच्या रामटेकच्या उमेदवार रश्मी बर्वे यांचं जात वैधता प्रमाणपत्र रद्द झाल्यानं तोच न्याय नवनीत राणांना लागणार का याचीही चर्चा आहे.
लोकसभेची जर निवडणूक लढायची आहे तर जर त्यांच्याकडे पंजाबचं कास्ट सर्टिफिकेट असेल तर त्याच्यावर अवलंबून ते नामनिर्देशन पत्र भरू शकतील. So far as Rashmi Barve is concerned, त्यांच्याकडे आता पर्याय काही नाही आहे.
स्क्रुटिनी कमिटीचा हा ऑर्डर जर का कोर्टाने अति तातडीने स्टे केला आणि त्यांचा फॉर्म हा कन्सिडर केला गेला जर का, कारण अजून विड्रॉलची तारीख यायची आहे, तर एक शक्यता आहे की त्या रेसमध्ये पुन्हा येऊ शकतात. हे सगळं आता डिपेंड करतं की उच्च न्यायालय त्याच्यामध्ये काय हे करतं.
नवनीत राणा या मूळच्या पंजाबच्या आहेत. दोन हजार एकोणीस मध्ये त्यांनी amravati मधून लोकसभा निवडणूक लढवली आणि विजयी झाल्या. दोन हजार एकवीस मध्ये मुंबई उच्च न्यायालयाने नवनीत राणा यांचं जात वैधता प्रमाणपत्र रद्द केलं. त्यानंतर राणा यांनी सर्वोच्च न्यायालयात धाव घेतली. नवनीत राणा यांच्या जात वैधता प्रमाणपत्राचं प्रकरण सर्वोच्च न्यायालयात प्रलंबित आहे.
Navneet राणांच्या जात वैधता प्रमाणपत्राबाबत काय निर्णय येतो यावर राणा यांच्या खासदारकीचं राजकीय भवितव्य अवलंबून असणार आहे. पण एकंदरीतच amravati ची उमेदवारी जाहीर झाल्यानंतर त्यांची वाट खडतर झाली आहे. Parag Dhobale, Saam T V news, Nagpur.